या छोट्या गोजऱ्या अशा वासरांच्या, की जे निरागस आहेत, पवित्र आहेत, साक्षीने एक छान कथा सांगू इच्छितो. एक शिकारी होता. त्याचा जन्मतःच व्यवसाय होता शिकार करणे. त्याच्या बापजातांचा तोच व्यवसाय होता. एकदा तो जंगलात गेला. नेहमीप्रमाणे कितीतरी प्रयत्न केले एक दोन चार तासाचे की शिकार मिळत असे. मग ते घ्यायचं, गावामध्ये यायचं, स्वतःला काही ठेवायचं, विक्री करायची, पैसे घ्यायचे, मग त्याच्यातून सगळं काही घरी लागणारं किडूक मिडूक जमा करायचं. असं त्याचे दिवस चाललेले होते. पण तो दिवस जरा वेगळा होता. त्याला अजिबात शिकार मिळाली नाही. खूप खूप फिरला, खूप खूप फिरला, शिकार काही शिकाराला मिळेना. शेवटी त्याला एका त्यांनी गर्द जंगलात प्रवेश केला. आता तिथे तरी लगेच मिळेल तर काही मिळेना. खूप चिडला, खूप चिडला. मग त्याने मनामध्ये घेतलं, चुकून एखादा प्राणी दिसला तर तो मेलाच पाहिजे लगेच. पण आता खूप वेळ, संध्याकाळ होत आली, दिवसभराची उपाशी आहोत. मग त्याने एक बाण काढला की जो बाण विषारी होता. तो बाण त्याने जवळ घेऊन ठेवला आणि तेवढ्यात त्याला तीन चार मृग पक्षी दिसले. बघितलं त्यांनी मृग पक्ष्यांना आणि बाण सोडला. तो विषारी बाण चुकवून चारही मृग दूर पळून गेले. तो बाण सुसाट वेगाने सुटला एका विशाल वृक्षाला. एक मोठा वृक्ष होता तिथे. त्या वृक्षामध्ये त्यांनी प्रवेश मिळवला. घुसकन आत शिरला तो विषारी बाण. शिकारीने ते बघितलं, तो मनोमन म्हटला, अरे बाप रे, आता हे झाड काही जगत नाही. ते मोठं झाड होतं, प्रचंड मोठा वटवृक्ष. त्याच्यावर शेकड्यात पक्ष्यांची बिऱ्हाडं होती, म्हणजे घरटी होती, पक्ष्यांची किलबिल चालू होती. धमाल धमाल झाड होतं ते. परंतु ते बघितल्यानंतर ह्याला वाईट वाटलं शिकाऱ्याला. शिकारीची इच्छा त्याच्या मनातली नष्ट झाली आणि तो पळून गेला आपल्या घरी, मजल दरमजल करत. इकडे दिवसामागून दिवस जात होते आणि त्या वटवृक्षाला आता विषाचा प्रभाव जाणवू लागला होता. हळूहळू हळू पानं सुकायला लागली, हळूहळू फांद्या सुकायला लागल्या. आणि असं म्हणतात की जहाज बुडायला लागलं की पहिले उंदीर पळतात. <laughs> आता वृक्ष सुकायला लागला. शेकड्यात पक्षी या वृक्षराजीवर आनंदाने किलबिल करायचे, मस्तपैकी विहारायचे. फळं शेकड्यानी हजारांनी फळं त्या वृक्षावर असायची, ती फळं खायचे. आनंदाने त्यांचे संसार चाललेले होते. त्यांच्या लक्षात आलं की आता गडबड आहे, म्हणून त्यांनी एकामागून एका पक्षाने ते घर सोडायला सुरुवात केली. तिथली घरटं घरटी त्यांची जी होती ती त्यांनी सोडली आणि ते जायला लागले आपल्या बाहेर दुसऱ्या झाडाबिडांकडे. हळूहळू करता करता वृक्ष दिवसेंदिवस स्पीडनी सुकायला लागला, विष भिनायला लागलं आणि पाठोपाठ पक्षी सोडायला लागले. एकदम सुन्न झाला तो वृक्ष. त्याला मनोमन वाईट वाटत होतं आणि एकच आधार आता त्या वृक्षाला उरला होता. त्याच्या एका ढोलीमध्ये एक पक्षी राहत होता, पोपट राहत होता. पोपट वृक्षाला माहिती होतं थोडंसं एकाच आता गुंज इथं ऐकायला येते आहे, परंतु तो सुद्धा आता काही इथे राहणार नाही. आणि तो पोपट विचार करू लागला की अरे, मी पण सोडलं तर हा वृक्ष सुना होऊन जाईल, इथे कोणीच नाही राहणार. मी नाही सोडणार, तो म्हणाला, मी काही झाड सोडणार नाही, वृक्ष सोडणार नाही, आसरा सोडणार नाही. तो तिथेच राहिला, तिथेच राहिला. वृक्ष स्पीड पकडला वृक्षाने आता सुकण्याचा, आणि विष भिनायला लागलो तो पूर्ण शरीरामध्ये. आणि ह्याने मात्र निर्णय केला पोपटाने की आपण काय आता इथून सुटायचं नाही, जायचं नाही. हे सगळं देवाधिराज इंद्रदेव बघत होता. आपल्या सगळ्या कृतींवर देवांचं लक्ष असतं ना. तर इंद्रराज खाली उतरला एक दिवस. त्याने एका साधूचा वेश घेतला आणि साधूच्या वेशामध्ये तो इंद्र त्या वृक्षाजवळ गेला आणि त्या पोपटाला त्याच्या भाषेमध्ये तो संवाद साधू लागला. तो म्हणाला, अरे पक्षीराजा, तू इथे कशासाठी थांबलेला आहेस? कारण हा वृक्ष सुकलेला आहे, काही शिल्लक नाही वृक्षामध्ये. या हिरवी पालवी सगळी याची गेलेली आहे, फांद्या सुकू लागलेल्या आहेत. अशा ठिकाणी तू राहून अन्नान्न होणार तुझं. आणि एक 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 फांदी पण आता कधी कोसळेल सांगता येत नाही, अख्खा वृक्ष कोसळेल आणि मग तुझी स्थिती अतिशय खराब होईल. तुझी पिलं तर कदाचित त्या आवाजाने मरून सुद्धा जातील. काय स्थिती होईल तुझी? त्यामुळे हे वृक्ष, हे पक्षीराजा, तू इथे का थांबत आहेस? तुला कळत नाही काय काय चाललंय ते इथे? एकूण पक्षी म्हणाला, मी तुम्हाला ओळखलं, तुम्ही इंद्रादी देव आहात, देवराज आहात तुम्ही. अरे, विस्मयचकित झाला एकदम. ह्याला <laughs> वाटलं ह्याला कसं काय कळलं मी इंद्र आहे ते. तर विचारलं, अरे सांग, तू इथून का जात नाही आहेस? तुला काही अडचण आहे का? मदत हवी आहे का माझी? तर मला तुमची मदत काही नको आहे. मी इथेच जन्माला आलो. मी डोळे उघडले तर प्रथम या वृक्षाच्या फांद्याच मला दिसल्या. मी इथेच बागडलो, इथंच खेळलो. या वृक्षावर उगवलेली छान छान फळं, मोहर, पाकळ्या माझं अन्न होतं. माझ्या आईबाबांनी मला इथेच खेळवलं. मला पहिली जी उडायला शिकवलं ना माझ्या आईने, ती ह्याच वृक्षाच्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर.
नंतर अनेक संकटांना जेव्हा भरपूर वादळ यायचं, तीव्र वादळं, हा वृक्ष आम्हाला सामावून घ्यायचा. अनेक अडचणीच्या काळामध्ये आम्हाला ज्यांनी मदत केली तो हा वृक्षराज कडाक्याच्या उन्हात, कडाक्याच्या पावसात आणि कडाक्याच्या वादळातसुद्धा आम्हाला त्याच्या सावलीमध्ये, त्याच्या मिठीमध्ये, त्याच्या कुशीमध्ये घेऊन शांत आयुष्य ज्यांनी आम्हाला जगून दिलं, त्या वृक्षाला त्याच्या संकटाच्या काळात सोडून जाणं ह्याच्यासारखा दुसरा दुष्टपणा तर कुठला आहे देवाधिराज. म्हणून मी असं ठरवलेलं आहे, काही झालं तरी ह्या वृक्षाला सोडायचं नाही, इथेच राहायचं, मग त्याच्या समवेत जे होईल ते होईल. देवांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ते म्हटले, अरे तू खरोखर धन्य आहेस, मी प्रसन्न आहे तुझ्या या वृत्तीवर. सांग तुला माझ्याकडून काय हवं आहे, तुला जे काही माझ्याकडून हवं आहे ते वरदान द्यायला मी तुला तयार आहे. तुझी कृतज्ञता, तुझी अशी दुसऱ्याच्या प्रती असलेली मंगल भावना मला आनंद देऊन गेलेली आहे. तू म्हणशील ते मी तुला द्यायला कबूल आहे. असं आहे. <coughs> पक्षी म्हणू लागला, देवराज मग एकच काम करा, ह्या वृक्षाला परत जिवंत करा, त्याला ताकद द्या, हजारो वर्षाच्या पुढे सुद्धा माझ्यासारख्या हजारो पक्ष्यांना आधार देईल असं जीवन त्याला परत एकदा द्या. मला माझं आयुष्य इथेच संपवू द्या. तथास्तु देवराज म्हणाले. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तरी तथास्तु म्हटल्यानंतर पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये जणू चमत्कार झाला. परत त्या वृक्षराजाला पालवी फुटू लागली आणि एक महिना दोन महिन्यामध्ये वृक्ष परत पहिल्यासारखा झाला, किंबहुना पहिल्यापेक्षा अधिक धमाल वृक्ष झाला तो. आता तो पक्षी आनंदाने तिथे राहत होता आणि जे सोडून गेले होते पक्षी ते पण भराभर त्या ठिकाणी आले. परत एकदा गुंजराव सुरू झाला, किलबिल सुरू झाली, आनंदी आनंद सुरू झाला. त्या वृक्ष वृक्षाला खूप आनंद वाटला. त्याचे मनसुद्धा ह्या पक्षाच्या प्रती कृतज्ञतेने भरून गेले. तो म्हणाला, अरे तुझ्यासारखा मित्र मिळणं दुर्मिळ. देवराजसुद्धा लक्ष ठेवून होते. ते म्हणाले, अरे असा मित्र लाभणं हे देवाधिकांना सुद्धा अवघड असतं. जो संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी साथ सोडून देत नाही, बाजूला ठाम उभा राहतो आणि पूर्ण साथ देतो, अशी मैत्री जगामध्ये दुर्मिळ असते. परंतु अशी मैत्री एकमेकांना जीवन देते. अशा छान मैत्रीचा धडा देणारा हा ही पक्षाची कथा मला तुम्हाला सांगताना खूप आनंद वाटतो आहे. नमस्कार. Sheth Goshala रत्नागिरी मंडणगड आणि शेठ कोकण विश्व बंगलो प्लॉटचे निर्माते, मंडणगडमधून मी सचिन शेठ. नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.